नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका कथेच्या खोलवर जाणार आहोत जे ऐकून तुमच्या काळजात धस्स होईल. ही कथा आहे एका प्रेमाची, पण त्या प्रेमाने केवळ दोघांनाच नाही तर एका निरपराध जीवालाही गिळलं. ही कथा आहे मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात घडलेल्या एक भयानक कटाची, एका खुनी प्रेमगाथेची. पहाटेची वेळ होती, सर्वत्र शांतता आणि अचानक अग्निशमन दलाच्या सायरनचा आवाज. पाटकळ गावात गवताच्या एका विशाल गंजीला आग लागली होती. गावातील लोक धावपळ करत होते. आग विझवली गेली, पण त्या जळालेल्या ढिगाऱ्यात जे सापडलं त्यांनी सर्वांनाच हादरून सोडलं. एक जळालेला, ओळखू न येणारा मृतदेह. मित्रांनो, सुरुवातीला मृताची ओळख पटली, ती होती गावातील किरण सावंत, एक विवाहित महिला, जिची 2 वर्षाची एक चिमुकली मुलगी होती. मृतदेहाजवळ तिचा मोबाईलही सापडला. सगळ्यांना वाटलं किरणने आत्महत्या केली. तिच्या पतीनेच हेच मान्य केलं. दुःखाने भरलेल्या चेहऱ्याने त्याने सर्वांना सांगितलं की किरणने जगाचा निरोप घेतला आहे. पण किरणच्या माहेरच्या मनात एक किडा वळवळत होता. त्यांच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. ही आत्महत्या नाहीच, ही हत्याच आहे. त्यांनी पोलिसात तक्रार दिली आणि तेथूनच या रहस्यमय कथेतील खरा थरार सुरू झाला. पोलिसांनी तपास सुरू केला, कसून चौकशी केली, CDR तपासले गेले आणि मग एका नावावर पोलिसांची नजर स्थिरावली. ते नाव होतं निशांत सावंत. कोण होता हा निशांत सावंत? निशांत सावंत किरणचा चुलत दीर आणि त्याचा संबंध केवळ नात्यापुरता नव्हता. किरणचं वय 23, निशांतचं 20. यांच्यात गेल्या काही काळापासून अनैतिक असे संबंध होते. ते एकमेकाच्या प्रेमात अखंड बुडाले होते. त्यांना एकत्र राहायचं होतं, आपला नवा संसार सुरू करायचा होता. पण त्यांना माहीत होतं की समाज आणि कुटुंब त्यांच्या या नात्याला कधी स्वीकारणार नाहीत. कुटुंबाच्या विरोधाला सामोरे जाण्याऐवजी त्यांनी एक भयानक मार्ग निवडला. त्यांनी ठरवलं, पळून जाण्याऐवजी किरणने आत्महत्या केली आहे असं भासवायचं, जेणेकरून कोणालाही त्यांच्या प्रेमाबद्दल संशय येणार नाही आणि ते बिनबोभाटपणे एकत्र राहू शकतील. पण या कटासाठी त्यांना एक गोष्ट हवी होती, एक मृतदेह. आणि तिथेच या कथेतील सर्वात क्रूर भाग येतो. याचा कटाचा भाग म्हणून त्यांनी पंढरपूरजवळच्या गोपाळपूर गावातील एका वेडसर महिलेला शोधून काढलं. ती महिला आपल्या मुलाला शोधत भटकत होती, बेवारस होती आणि कुणाचा आधार नव्हता तिला. किरण आणि निशांतने याच असहाय्य महिलेचा फायदा घेतला.
त्यांनी या वेडसर महिलेला मंगळवेढ्यात आणलं आणि अतिशय निर्दयीपणे तिचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर कोणताही पुरावा मागे न ठेवता त्यांनी तिचा मृतदेह पाटकळमधील त्या कडबाच्या गंजीत ठेवला आणि रात्रीच्या अंधारात त्याला आग लावली. निशांतनेच गावकऱ्यांना आग लावल्याचं सांगितलं. लोकांना वाटलं किरणनेच आत्महत्या केली, पण सत्य वेगळंच होतं. पोलिसाच्या तपासात मोबाईलचा CDR तपासला गेला आणि निशांतवर संशय बळावला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली गेली आणि मग त्याने संपूर्ण कट उघड केला. निशांतच्या कबुलीनंतर आणि पोलिसांनी किरणलाही कराडमधून ताब्यात घेतलं, जिथे ती या सर्व प्रकारानंतर लपून बसली होती. मित्रांनो, या प्रेम प्रकरणाने केवळ दोन जीव उद्ध्वस्त केले नाही, तर एका निरपराध महिलेचा बळी घेतला आहे. स्वार्थापोटी आपल्या प्रेमासाठी एका विवाहित महिला आणि तिचा प्रियकर इतक्या क्रूर थराला जाऊ शकतो, हे या प्रकरणाने दाखवून दिलंय. सध्या किरण सावंत आणि निशांत सावंत यांना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर हत्येचा आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा दाखल आहे. पोलीस पुढील तपास करत आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला विचार करायला लावते की प्रेम, वासना आणि गुन्हा यांच्यावर गूढ गुंतागुंतीत एका निरपराध जीवाची आहुती दिली गेली आहे. या प्रकरणातील पीडितेला लवकरच न्याय मिळेल अशी आपण आशा करू. तुमचं काय मत आहे घटनेबद्दल? तुम्हाला काय वाटतं, या दोषींना काय शिक्षा मिळायला हवी? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ, विचार करायला लावणारा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा गूढ आणि महत्त्वपूर्ण प्रकरणावर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.